छत्रपती shivaji maharaj, sambhajimaharaj यांच्याबाबत काही नतद्रष्टांकडून गरळ ओकली जाते. त्या पार्श्वभूमीवर भाजप खासदार उदयनराजे भोसलेंनी बेताल वक्तव्य करणाऱ्यांविरोधात आता कायद्याची मागणी केली आहे. तसंच खुलताबादमध्ये असलेली औरंगजेबाची कबर उखडून टाका अशी आक्रमक भूमिका सुद्धा उदयनराजेंनी घेतली आहे. बघूया या संदर्भातला हा स्पेशल रिपोर्ट.
हा कायदा एकदा झाला ना, परत कोणी धाडस करणार नाही ना. नॉन बेलेबल ऑफेन्स सांगितलंय, दहा वर्ष किमान इम्प्रिझनमेंट विथ मॅक्सिमम फाईन.
महाराष्ट्राचं आराध्य दैवत छत्रपती shivaji maharaj आणि संभाजी महाराजांचा गेल्या काही दिवसांपासून अपमान केला जातोय. अशा नतदृष्ट्यांविरोधात खासदार उदयनराजे भोसले आता मैदानात उतरलेत. महापुरुषांचा अवमान करणाऱ्यांना चाप लावण्यासाठी तीन मोठ्या मागण्या उदयनराजेंनी केल्यात.
छत्रपती शिवाजी महाराजांचा शासन मान्य अधिकृत इतिहास महाराष्ट्र शासनाने संपूर्ण खंड स्वरूपात प्रसिद्ध करावा, ज्याच्यामुळं सारखं जे वादविवाद जे होतात ते संपुष्टात येतील. इतिहास जे काल आहे त्याची अशी एक कमिटी बनवली पाहिजे, ज्यांनी समितीच्या माध्यमातून नेमली पाहिजे की ते पहिलं ते तुमची जी काही स्क्रिप्ट असेल ती त्या समितीच्या समोर गेली पाहिजे, त्या समिती अभ्यास करतील.
राहुल सोलापूरकर, प्रशांत कोरटकर यांनी छत्रपती शिवाजी महाराजांबाबत केलेल्या वादग्रस्त विधानानंतर राज्यामध्ये संतापाची लाट आहे. या दोघांविरोधात अद्यापही कोणतीही कारवाई करण्यात आली नाही. त्यामुळे महापुरुषांबाबत गरळ ओकणारी वक्तव्य करणाऱ्यांविरोधात विशेष कायदा याच अधिवेशनात आणण्याची मागणी खासदार उदयनराजेंनी केली आहे. महापुरुषांबाबत बेताल वक्तव्य करणाऱ्यांविरोधात विशेष कायदा पारित करावा. अजामीनपात्र गुन्ह्याचा कायदा मंजूर करण्याची आवश्यकता. कमीत कमी दहा वर्षांची शिक्षा, अधिकाधिक रुपयांचा दंड अशी तरतूद असावी. घटनांची चौकशी डीवायएसपी दर्जाच्या अधिकाऱ्यांकडून झाली पाहिजे. दोषारोपपत्र किमान तीस दिवसात दाखल झालं पाहिजे. गुन्ह्याचा निकाल सहा महिन्यात लागला पाहिजे.
गुन्हे दाखल करावेत नाही त्यांना गुन्हे, तेच सांगतो ना, हा कायदा एकदा झाला ना परत कोणी धाडस करणार नाही ना. नॉन बेलेबल ऑफेन्स सांगितलंय, दहा वर्ष किमान इम्प्रिझनमेंट विथ मॅक्सिमम फाईन. जे तुम्ही अट्रॉसिटीज किंवा बाकीच्या बाबतीत तुम्ही लागू करता मग करा ना.
औरंग्याला इन्साफ पसंत राजा अशी उपमा देत समाजवादी पार्टीचे आमदार अबू आझमी यांनी आपल्या अकलेचे तारे तोडलेत. तर प्रकाश आंबेडकर यांनी कबरीवर फुलं चढवल्यानं वादही झाला होता. त्याच पार्श्वभूमीवर औरंगजेबाची कबर उपटून टाका अशी आक्रमक भूमिका खासदार उदयनराजेंनी घेतली आहे.
काय करायचं, टाका ना सगळं किती लागतं. एक जेसीबी मारला, खापकीन गेलं की गेलं.
मैं एक ही बात बोलूँगा, औरंगजेब के ज़माने में भारतवर्ष जो है सोने की चिड़िया था। हमारी सरहद जो है अफगानिस्तान, बर्मा तक बढ़ी हुई थी, समझा आपने। और इसी इसी को देख के अंग्रेज़ यहाँ आया था। एक इंसाफ पसंद बादशाह था वो। इसको ज़बरदस्ती के हिंदू मुस्लिम करके नफरत वाला काम नहीं करना चाहिए।
ठेवून काय उपयोग आहे, म्हणजे काय तो लुटायला झाला होता, चोर होता तो. त्याचं उदात्तीकरण काय करायचं? त्यांचे वंशज आहे का ते दर्शनाला जातात? घेऊन जा, तुमच्या घरी ठेवा ना मग, नाही तर तुम्ही जावा. जे औरंगजेब कुठनं आला होता तुम्ही पण देश सोडून जावा, कशाला थांबता इथं? त्यामुळे ही काय ही ही भानगुळ यांना काय खोदून टाकाय नसतं काय, किती लागतं? एक जेसीबी मारला, खापकीन गेलं की गेलं, त्या टाकून कुठे तरी.
दरम्यान औरंगजेबाच्या क्रूरतेचे ऐतिहासिक पुरावे पुढारी न्यूजच्या हाती लागले आहेत. औरंगजेबाच्या अनाचार आणि अत्याचाराबाबत गुरु गोविंद सिंग यांनी केलेल्या विश्लेषणाचं पत्र समोर आलं. औरंगजेबाला कुराणाच्या नावावर खोटी शपथ घ्यायची सवय होती. औरंगजेबाच्या राजवटीत धर्माच्या नावावर अन्याय व्हायचा. मुघल फौजा प्रामाणिकपणे युद्ध न करता कपटानं युद्ध करायचा. मुघल सैन्यानं चाळीस शीख सैनिकांवर हजारो सैनिक पाठवून हल्ला केला. औरंगजेब क्रूर होता. त्यानं माझ्या चार मुलांना निर्दयीपणे मारले. साहिबजादा अजित सिंग आणि साहिबजादा जुझार सिंग लढाईमध्ये शहीद झाले. साहिबजादा जोरावर सिंग आणि साहिबजादा फतेह सिंग यांना जिवंत भिंतीमध्ये गाडलं गेलं. शरण आलेल्या शीख सैनिकांची औरंगजेबानं हत्या केली. औरंगजेबामध्ये धार्मिक धोंड आणि प्रामाणिकतेचा अभाव होता.
पूरे लेटर में उन्होंने एक फिल्म चला दी है औरंगजेब के जिंदगी की, कितने गुनाह तूने एक मुगल बादशाह के नाते किए हैं। धर्म की राजनीति में धर्म प्रधान होना चाहिए, लेकिन इन सब बातों का ध्यान ना रखते हुए औरंगजेब ने जो क्रूरता दूसरे समाजों पे दिखाई है, चाहे वो सिख समाज हो, मराठा समाज हो, कोई भी अन्य समाज हो, उनके खिलाफ बहुत अत्याचार इस मुगल बादशाह ने किए थे। उस जफरनामे के अंदर ये सारी चीजों का उल्लेख है।
क्रूरकर्म औरंग्याचा अवघ्या देशावर कब्जा करण्याचा हेतू होता, पण छत्रपती shivaji maharaj, संभाजी महाराजांनी त्याचं स्वप्न धुळीस मिळवलं. मात्र आता एकीकडे शिवरायांचा वारंवार अपमान केला जातोय, तर दुसरीकडे औरंगजेबाचं उदात्तीकरण सुरू आहे. त्यामुळे संभाजीनगरच्या खुलताबादमध्ये असलेली औरंगजेबाची कबर उखडून टाकण्याची मागणी आता जोर धरू लागली आहे. Bureau report, Pudhari news.